स्वर्गीय बाळासाहेब व स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या माध्यमातून झालेली युती आजही रत्नागिरीत जपली गेली. येत्या निवडणुकीत महायुतीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार बत्तीस नगरसेवकांसह अनेक जणांचं डिपॉझिट जप्त करून विजयी होईल असा विश्वास रत्नागिरीचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी व्यक्त केला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा सुर्वे आणि महायुतीचे उमेदवारांचे अर्ज भरण्यापूर्वी आयोजित जयस्तंभ इथं कॉर्नर सभेत सामंत बोलत होते. यावेळी भाजपचे निवडणूक संयोजक ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा सुर्वे, राजू महाडिक, भाजप शहराध्यक्ष दादा ढेकणे, शिवसेना शहरप्रमुख बिपिन बंदरकर, स्मितल पावसकर, संजय माळवी, सुदेश मयेकर यांच्यासह महायुतीचे उमेदवार उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार सावंत म्हणाले की बत्तीस नगरसेवक पदांसाठी जवळपास मुलाखतीला महायुतीच्या एकशे सत्तर कार्यकर्त्यांनी अर्ज केले. त्यातील बत्तीस जणांना उमेदवारी देण्यात आली. नगराध्यक्ष पदासाठी देखील मोठी चढाओढ होती, मात्र जनतेच्या मनातील उमेदवार आम्ही दिलेला आहे. उदय सामंत रिंगणात आहे असं समजून सर्व महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.